पहा, या मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात. वाचल्यानंतर त्यावर विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पहा इथं, त्याने सांगितले. त्याने हे कर्ता आहे, सांगितले हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ले आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजायचं. साध्या भूतकाळातील वाक्य, साध्या भूतकाळामध्ये साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. त्याने सांगितले हे होकारार्थी वाक्य आहे. जर साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. आता त्यानेला ही, याची ही म्हणजे तो, त्याने. मुलांसाठी ही वापरायचं, मुलींसाठी शी वापरायचं. SHE, शी म्हणजे ती, तिने. त्यानेलाही सांगितले. टेल, TELL, tail म्हणजे सांगणे. Tell, told, told, tells, telling ही क्रियापदाची रूपे आहेत. हे साध्या वर्तमान, बघा, ही क्रियापदाची रूपे आहेत. हे देखील साध्या वर्तमान काळामध्ये, हे पण साध्या वर्तमान काळामध्ये. हे अनेक वचनी कर्त्यासाठी आणि हे एक वचनी कर्त्यासाठी साध्या वर्तमान काळामध्ये ही क्रियापदाची रूपे वापरतात. हे आहे साध्या भूतकाळामध्ये आणि हे क्रियापदाचे तिसरे रूप पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये, पूर्ण भविष्य काळामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर येतो. हे सहाय्यकारी क्रियापदानंतर येत नाही, कर्त्यानंतर येतो. हे सहाय्यकारी क्रियापदानंतर म्हणजे हॅव नंतर, हॅज नंतर आणि हे सांगितले टेलिंग. हे आहे चालू भूतकाळामध्ये, चालू वर्तमान काळामध्ये, चालू भविष्य काळामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर म्हणजे am, is, are, was, were यानंतर. आता बघा, त्यानेलाही सांगितलेला, सांगितले, टोल्ड, TOLD, told म्हणजे सांगितले. टेल म्हणजे सांगणे. मी सांगतो, I tell. मी सांगितलो, I told, told, he told. पहा, त्याने मदत केली. त्याने कर्ता आहे आणि हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ली आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. मग त्यानेला ही साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. पाहिलं, मदत केली, HELP help म्हणजे मदत करणे. Help, helped, helped, helps, helping ही क्रियापदाची रूपे आहेत. आता इथं काय येणार आहे? मदत केलीला हेल्प्ड येणार आहे. HELPED helped. त्यानेलाही मदत केलीला हेल्प्ड. पाहायचं, मी विचारतो, मी विचारलो. पहा, दोन वाक्य मी फळ्यावर लिहिलेली आहे, पण वाक्य कोणत्या काळातील आहेत पहा. दोन्ही वाक्य मी मी म्हणजे कर्ता सेम आहे. इथं आहे विचारतो आणि इथं आहे विचारलो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो जर असेल, साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आणि या वाक्यामध्ये क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य, हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य. साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ. मी विचारतो, मीला आय, विचारतोला आस्क, ASK ask म्हणजे विचारणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप I ask. आता मी विचारलो, मीला आय आणि विचारलो ASKED asked हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप I asked. पहा, ती विचारते, तिने विचारली. विचारते आहे, इथं ली आहे. ते जर असेल साध्या वर्तमान काळातील वाक्य, ली असेल साध्या भूतकाळातील वाक्य. साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य, साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. ती विचारते, तिला शी, SHE शी म्हणजे ती विचारते. ASK ask हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, पण इथं ती या कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस प्रत्यय इथं लागणार आहे. I ask, I ask, पण शी आस्क्स, मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागतो. एकवचनी कर्ता असेल, ही, शी, इट, एक मुलगा असेल, मुलगी असेल, आई असेल, वडील असेल, मदर, फादर, सिस्टर, ब्रदर, कोण का असेना, एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागतो. केव्हा? साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्यासाठी. ती विचारते, मी विचारते I ask, ती विचारते शी आस्क्स, एस प्रत्यय लागलेला आहे.
हे साध्या वर्तमान काळामध्ये. तिने विचारली हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. तिनेला शी, SHE शी विचारली. ASK ask हे मूळ क्रियापद आहे, क्रियापदाचे पहिले रूप आहे, पण हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप येणार, म्हणजे मूळ क्रियापदाला ईडी प्रत्यय दुसऱ्या रूपामध्ये. शी आस्क्ड. बघा, मी विचारत होते, मी विचारत आहे. या वाक्याच्या शेवटी होते आणि आहे ही सहाय्यकारी क्रियापदे आहेत. यांना इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. होता, होती, होते भूतकाळ, आहे वर्तमान काळ. पण मी विचारत होते, त नंतर जर होते असेल तर चालू भूतकाळ म्हणायचं. त होते, इथं त आहे, त आहे हे चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ, चालू वर्तमान काळ. आहे म्हणून वर्तमान काळ, होते म्हणून भूतकाळ. त होते, त आहे, चालू. आता बघा, मीला आय, इथं होतेला काय घ्यायचंय? वाज घ्यायचंय. WAS was म्हणजे होता, होती. I was आणि वाज आलं. Am, is, are, was, were या सहाय्यकारी क्रियापदानंतर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. वाज आलं तर मूळ क्रियापदाला ING लागणार. I was asking, ASK ask हे मूळ क्रियापद आहे, पण इथं वाज आलेला आहे. चालू भूतकाळामध्ये होता होतीसाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद आणि मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. I was asking, ASKING asking. बघा, हे ING प्रत्यय लागलेला आहे. वाज आलेला आहे, ING प्रत्यय लागलेला आहे. I was asking, मी विचारत होते. मी आता सध्या विचारत आहे. आहे, मीला आय, आहेला एम, AM am म्हणजे आहे. चालू वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद, हे फक्त स्वतःसाठी आहे. I am, he am, she am, it am कधीच येणार नाही, फक्त स्वतःसाठी. I am, I am a girl, I am a boy, त्यावेळी सुद्धा एम येतं. एम म्हणजे आहे, AM am म्हणजे आहे. I am. आता विचारतला ASK ask हे काय आहे? मूळ क्रियापद आहे. इथं एम हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. I am asking, ASKING asking. I was asking, I am asking.
पहा, फळ्यावर मी वाक्य काय लिहिलेली आहे? मी अभ्यास करत आहे. हे वाक्य कोणत्या काळातील आहे? वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे, म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे. साध्या वर्तमान काळातील आहे का? पूर्ण वर्तमान काळातील आहे का? चालू वर्तमान काळातील आहे का? पाहायचं. मी करत आहे, क त नंतर चालू वर्तमान आहे समजून घ्यायचं. सहाय्यकारी क्रियापद एम एम म्हणजे आहे, म्हणजे आहे, आर म्हणजे आहे, म्हणजे होता, होती, होते, have has म्हणजे आहे, हॅड, do म्हणजे. आता ही सहाय्यकारी चालू मध्ये वापरायचं, ई चालू वर्तमान काळामध्ये वापरायचं, चालू वर्त चालू चालू हॅव वर्तमान काळामध्ये, पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी, साध्या वर्तमान काळातील एकवचनी कर्त्यासाठी, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी. कॅन म्हणजे शकणे, विल आणि शल हे साध्या भूतकाळातील वाक्यासाठी, साध्या भूत सॉरी will आणि शल हे साध्या भविष्यकाळासाठी वापरतात. भविष्यकाळी वाक्यासाठी शल आणि will he सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आता हे वाक्य आहे चालू वर्तमान काळातील. चालू वर्तमान काळामध्ये कोणतं सहाय्यकारी क्रियापद येणार आहे पाहायचं. इथं एम एम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे तिन्ही वाक्य तिन्ही चालू वर्तमान काळामध्ये वापरतात. पण इथं आहे साठी एम येणार आहे का इज येणार आहे का आर येणार आहे? तर एक नंबरला मी साठी आय, कर्ता एक नंबरला घ्यायचं, आय नंतर आहे घ्यायचं. वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द एक नंबरला कर्ता घ्यायचा, त्यानंतर या वाक्यात शेवटचा शब्द दोन नंबरला येणार. आहे साठी तर एम येणार आहे. ए आहे, एम हे सहाय्यकारी क्रियापद हे फक्त स्वतःसाठी आहे. आय साठी एम, I साठी कधीच is, I is नाही, I R कधीच नाही, I am येणार आहे. चालू वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. एम एम म्हणजे आहे, एम अभ्यास करत क्रिया चालू आहे. STUDY, study म्हणजे हे मूळ क्रिया. इथे एम आले का आलेला आहे? वर्तमान, म्हणून आहे साठी एम आलेला आहे. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. या स्टडी म्हणजे अभ्यास करणे आणि याला ING प्रत्यय लागणार. स्टडिंग, अभ्यास करत, अभ्यास करतला स्टडिंग.
चालू वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी वापरतात. इज हे एकवचनी कर्त्यासाठी म्हणजे he, she, it, Maya, brother, father कर्त्यासाठी. आर कर्त्यासाठी they are, we are, you birds are. तर वर्तमान काळामध्ये वाज हे मध्ये आय मी जा, I was म्हणजे एकवचनी कर्ता I was, she was, it was, Maya was, father was. Were, we were, you were, you were अनेकवचनी कर्त्यासाठी वेअर. आणि have, have केव्हा वापरतात? तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी देखील हॅव वापरतात. I have a pen आहे. आता वर्तमान काळामध्ये पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव ह्या सहाय्यकारी क्रियापदानंतर तिसरे रूप येतो. पूर्ण हॅज देखील पूर्ण वर्तमान काळामध्ये त्यासाठी I have, has, she has, it has, had हे पूर्ण भूतकाळ कर्त्यासाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद. साध्या वर्तमान काळामध्ये, साध्या वर्तमान काळा अनेकवचनी कर्त्यासाठी, अनेकवचनी I do, you do, you do, they do, he does. वर्तमान काळात Maya does, mother does. आणि साध्या भूतकाळामध्ये प्रश्नार्थक नकारार्थी वाक्यासाठी कर्त्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. आता कॅन म्हणजे शकणे. Will, will आणि शल हे साध्या भविष्य